पण जातीयवादाचा तुम्हाला सामना करावा लागला असं तुम्ही सांगितलं, काय कशा पद्धतीनं तुम्हाला भोगावं लागलं?
त्याच्यामध्ये मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की ज्या ह्याला मागासवर्गीय सेलला दिलं त्यांनी, तर त्यांना कोणी सांगितलं की संगीता तिवारी ऑफिसमध्ये घुसणार आहे. मग त्यांना सल्ला दिला एका सिनियर नेत्यांनी. आता तो नेता तुम्ही ओळखा कोण आहे, कुरापती. त्या कुरापतीने असं दिलं की तिथं एक बाबासाहेबांचा फोटो ठेव, एक मूर्ती ठेव आणि गौतम बुद्धाची मूर्ती पूजा बिजा करून ठेव. ही घुसली की आपणच सांगायचं नुकसान केलं, फोटोला काहीतरी झालं, ब्राह्मण आहे, ॲट्रॉसिटी दाखल करायची. हे कळल्यावर मी काय वेडी आहे का कुलूप तोडायला आणि ऑफिसमध्ये घुसायला? कशाला? मी 4 महिन्याची प्रभारी होते, मी सोडून दिला विषय. आमचे अध्यक्ष तर मला 4 दिवसाची प्रभारी, 4 दिवसाची प्रभारी असं म्हणायचं.
कुठेतरी तुम्ही ब्राह्मण असल्याचं पण तुम्हाला या सगळ्यामध्ये भोगावं लागतंय.
100%. एक तर काँग्रेसमध्ये खूप ब्राह्मण कमी आहेत. रोहित टिळक असेल किंवा गाडगीळ असतील, मी आहे, अजून मोजके गोपाळ तिवारी असतील, असे मोजके 4-5 जणच आहेत ब्राह्मण. पण त्यांनाही जर ही लोकं सांभाळू शकत नाहीत. काँग्रेस महा अथांग सागर आहे. काँग्रेसमध्ये लोकं येतात जातात, तो विषय नाही आहे. काँग्रेस संपणारी पार्टी नाही आहे. पण काही नेते जातीयवादी, गटबाजी करणारे, ग्रुपिझम करणारे, हा आमचा, हा आपला, हा तुपला, हा दुसरा जे करणारे, ते हा जातीयवाद निर्माण करतायत आणि त्याचं नुकसान काँग्रेसला होतंय.